कामाच्याच माणसाला जनता निवडून देते. याच्या पंचवार्षिकला पाठीमागच्या विखे पाटलांना भरघोस मताने निवडून दिलं, परंतु त्यांनी कोणत्याच गोष्टीचं विकासाचं मॉडेल त्यांनी ठेवलं नाही. त्याकरता आता यावेळेस जनता त्यांना स्वीकारेल हे मला वाटत नाही. आता नवीन उमेदवार आहेत लंके, त्यांचा अजून परिचय नाही. त्यांची प्रचाराची भूमिका, लोकांपर्यंत पोहोचण्याची भूमिका की जोपर्यंत जनतेसमोर पोहोचत नाही तोपर्यंत त्यांचं बी सांगता येणार नाही. त्यांना 2 महिने टाईम आहे बाकी. 2 महिन्यात जर जनतेपुढे जर आले तर मला वाटतं लंके साहेबच निवडून येतील यावेळेस.
लंकेच.
तुतारी.
तुतारी.
तुम्हाला काय वाटतं नेमकं कशामुळे लंके येतील?
हा, म्हणजे चांगला माणूस आहे बुवा. आणि म्हणजे या भाजपवाल्यांनी सगळी वाट लावून टाकली ना.
चांगलं केलंय त्यांनी. कोरोनाच्या काळात त्यांनी जरा हे केलेलं आहे.
हा, आणि त्यांनी कसली त्या ह्याने त्यांनी हे केली आणि त्यांनी भाजपवाल्यांनी काय काय ठेवलंय? रात्री तर मोदी कांदा या काय रात्री तर वाट लावतोय.
व्यापाऱ्याला कांदा
आणि विखेंच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, काय नाही, आम्ही त्याला कटाळलो त्या भाजपला, ती डोक्यातच आहे नाही आता.
मागील पंच
आता फक्त निलेश लंकेच.
हा, निलेश लंकेच.
या पुढं.
शिवाय दुसरा नाही पर्यायच नाही माणसाला, तीच येणार निवडून 100%.
पण त्यांचा तर आता संपर्क कमी आहे अशी चर्चा आहे.
नाही, नाही, लय संपर्क आहे आमच्यासाठी.
मोदीमुळं सुजय विखेच पाहिजे. हा.
या
मोदी आपल्या देशात मोदी पाहिजे हा.
5 वर्षात काय त्यांनी पाहि नाही
तू का बसला का?
2 मिनिट, 2 मिनिट.
तू का बस.
हे, काय खरं नाही.
मोदीमुळं फक्त सुजय विखेच पाहिजे हा.
नाही, सुजय विखेंचे काय काय काम आहे काय?
सुजय विखेचं काम असू नाही नसो, फक्त मोदी पाहिजे आम्हाला भया.
पगार देतोय मोदी.
आणि मोदींचं काय काम आवडले तुम्हाला?
मोदी मोदी असल्याशिवाय देशच नाही.
निवडून कोणी, निलेश लंके येतील का सुजय दादा?
सुजय दादा येणार. सुजय दादा येणार.
लंके, लंकेच येणार.
सध्या सुजयदादा विखेचंच पारडं जड वाटतं, कारण त्यांचे नरेंद्र मोदीचे त्यांना आशीर्वाद आहेत आणि बऱ्यापैकी का चांगल्यापैकी कामं केलेली आहेत सुजयदादांनी. त्यामुळं सुजयदादाचीच जास्त वरचढ बाजू आहे.
निलेश लंकेंनी बी कोरोना काळात काम केलेले आहे. मग ते
कोरोना काळात ते मर्यादित काम केलेलं आहे पारनेर तालुक्यात, जिल्ह्यात थोडं काम केलं. चांगलं काम आहे. आपल्या दक्षिण लोकसभेत त्यांची उमेदवारी आहे, त्या 4-5, 5-6 तालुक्यात चांगलं काम केलेलं आहे त्यांनी.
कोण निवडून येईन वाटतं दोघापैकी तुम्हाला?
सुजयदादा देतील.
लंके हे नवीन माणूस आहे, आपल्याकडे काय त्याचं हे नाही आहे.
बर.
आणि सुजय विखे पहिले निवडून आले होते आपल्याकडे.
हा, मग गेल्या 5 वर्षात त्यांनी विकास केलाय का सुजय विखेंनी?
ते विकास केलाय.
केलाय, बर.
पंतप्रधान नरेंद्र मोदीचे काम कसे वाटते?
चांगले वाटतं.
भारतामध्ये?
चांगले वाटतं, भारतामध्ये चांगले काम वाटतं.
हा. राम मंदिराचा मुद्दा आहे.
राम मंदिर आहे, अजून ते 370 कलम आहे.
बर.
हे चांगले काम आहे.
म्हणजे तो एकंदरीत जनता नरेंद्र मोदीच्या कामावर समाधानी आहे का? बर.
आता निलेश लंके निवडून येतील का सुजयदादा विखे पाटील?
तुम्हाला काय वाटतं आता अशी फाईट आहे ह्यांच्यामध्ये नेमकं?
फाईट नाही, आता एकतर्फीच होईल.
सध्या आता लंकेची
एकतर्फी.
तुम्ही नंतर बोला.
हां.
त्यांचं झाल्यावर.
एकतर्फीच होईल असं.
म्हणजे कोण निवडून येईल, निवडून कोण येईल?
विखे येतील का लंके येतील?
नाही नाही, तसं कसं सांगता येईल? आपल्याला काय डिक्लेअर अजून का आपण अंदाज नाही.
पण मोदींचं कामावर
मोदींचं काम चांगलं आहे, एक नंबर काम आहे मोदीचं.
कुणी ज्यांनी फायदा केला ते येणारच की आम्ही सांगतो.
मोदीचं काम कसं वाटतंय?
मोदीचं काम सुपर आहे.
चांगलं का?
सुपर आहे. पण काय काय त्यांचा विकास केला असं वाटतंय का तुम्हाला मोदींनी?
आता लोकांना सगळे धान्य फुकट आहे, लोकांना काय आणि काही बी गोष्टी फुकटच देतात की अजून. 2-2 हजार रुपये खात्यावर टाकते. अजून काय द्यायचे त्यांनी?
मग सुजय विखे निवडून येतील का निलेश लंके?
आता निवडून यायचं काय सांगा कोणी?
हा हा हा
पण मोदींचं काम चांगलं वाटतं.
एवढा अभ्यास काय आपल्याकडे का आपण त्यांच्याकडे बसलो त्यांच्याकडे किंवा नेमकं काय करते म्हणून.
हा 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 पण तुम्हाला मोदींचं कामाबद्दल काय वाटतंय? चांगलं आहे?
चांगलं आहे हो. येतात काय लोकांना सांभाळते, गाय गरीबाला कोणाला खायला धान्य अमकं तमकं 2-2 हजार रुपये खात्यावर सोडते. आता अजून काय करायचं त्यांनी?
बरोबर.
आता काही वाटतं सगळं आंबा शेतकऱ्याला वाटतं आमचं स्वतःचा माल बी आता काही भाव.